नमस्कार मंडळी, EduCrick Politics Talksमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण एका महत्त्वाच्या विधेयकाबद्दल बोलणार आहोत, वक्फ दुरुस्ती विधेयक, जे नुकतंच लोकसभेत मंजूर झालंय. हे विधेयक नेमकं काय आहे, यात कोणत्या तरतुदी करण्यात आल्या आहेत आणि वक्फ म्हणजे नेमकं काय, हे सगळं आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा.
वक्फ म्हणजे काय?
वक्फ हा एक अरबी शब्द आहे. याचा अर्थ आहे अल्लाच्या नावाने पवित्र संपत्तीचं दान करणं. म्हणजेच कोणीतरी आपली मालमत्ता धार्मिक, समाजोपयोगी किंवा पवित्र कारणासाठी दान करतो आणि ती मालमत्ता वक्फ म्हणून ओळखली जाते.
भारतामध्ये वक्फ ही संकल्पना दिल्ली सल्तनत काळात अस्तित्वात आली.
अठराशे नव्वदमध्ये धर्मादाय मालमत्ता कायद्यांतर्गत ही प्रक्रिया सुरू झाली. एकोणीसशे तेरामध्ये मुस्लिम वक्फ वैधता कायदा अस्तित्वात आला. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये वक्फ बोर्ड आणि वक्फ न्यायाधिकरणाची स्थापना करण्यात आली.
नवे विधेयक म्हणजे काय?
चला आता पाहूया वक्फ दुरुस्ती विधेयकात नेमकं काय बदल करण्यात आले आहेत. एक, तरतुदी पूर्वलक्षी प्रभावाने लागू होणार नाहीत, म्हणजे हा कायदा जुन्या प्रकरणांवर लागू होणार नाही. दोन, सर्वे आयुक्तांचे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांकडे. आता जमिनीचा सर्वे जिल्हाधिकारी अधिक प्रभावीपणे करू शकतील. तीन, वाद मिटेपर्यंत जमिनीचा ताबा सरकारकडेच राहणार, म्हणजे निर्णय होईपर्यंत कोणीही त्या जमिनीचा उपयोग करू शकणार नाही. चार, वादग्रस्त जमिनींचा निर्णय जिल्हाधिकाऱ्यांपेक्षा वरिष्ठ अधिकारी करणार, निर्णय प्रक्रियेत पारदर्शकता व शिस्त आणण्यासाठी. पाच, वक्फ लवादामध्ये तीन सदस्य असतील. अध्यक्ष, जिल्हा न्यायाधीश, सहसचिव दर्जाचा अधिकारी, मुस्लिम कायद्याचा जाणकार. मुस्लिम समुदायासाठी सुधारणा. लवादामध्ये मुस्लिम सदस्यांपैकी दोन महिला असतील, म्हणजे महिलांना प्रतिनिधित्व दिलं जात आहे. वक्फ परिषदेमध्ये वक्फ बोर्डाचे अध्यक्ष, मुस्लिम कायद्याचे जाणकार सदस्य, मुस्लिम संघटनांचे प्रतिनिधी असतील. सध्या वक्फ बोर्ड सुन्नी आणि शिया समाजासाठीच आहे, परंतु नवीन सुधारणांनुसार आगाखानी आणि बोहरा समाजासाठी सुद्धा स्वतंत्र वक्फ बोर्ड असणार आहे. पारदर्शकतेसाठी पाऊल. वक्फची संपत्ती प्रचंड प्रमाणावर असून तिचं योग्य व्यवस्थापन होणं आवश्यक आहे. म्हणूनच वक्फचं ऑडिट आता सी ए जी किंवा तत्सम अधिकाऱ्यांकडून होणार आहे, जेणेकरून पारदर्शकता आणि जबाबदारी वाढेल. तर मित्रांनो, हे होतं वक्फ दुरुस्ती विधेयकाचं संपूर्ण विश्लेषण. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी EduCrick Politics Talksला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय संविधान.